thejanshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येळावी येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत मोटे यांनी आपला वाढदिवस कसा साजरा केला ते पहा, तुम्हालाही अभिमान वाटेल. येळावी तालुका तासगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्राप्त श्रीमंत मोटे व समाजसेविका सौ रुक्मिणी मोटे यांच्या संकल्पनेतून श्रीमंत मोटे यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्तानं व स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त 75 वर्षावरील ज्येष्ठ व श्रेष्ठ अशा 51 नागरिकांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ नागरिक व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत केक कापून श्रीमंत मोटे यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीनं साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्त व स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त पाण्याची टाकी परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांना फेटा, शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. या अविस्मरणीय कार्यक्रमासाठी अखिल भारतीय परिवर्तन साहित्य परिषद राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्तात्रय मानगुडे, अखिल भारतीय मराठी परिवर्तन साहित्य परिषद पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस ॲडव्होकेट कृष्णा पाटील, रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडलचे ॲडव्होकेट दीपक लाड, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, सर्व शिक्षा अभियान प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद सांगली संतोष ढवळे, जिल्हा संगणक प्रोग्रामर समग्र शिक्षा जिल्हा परिषद सांगली अर्जुन चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश पाटील, कवी काकासाहेब देशमुख, आशा वर्कर्स संघटना सांगली जिल्हाध्यक्षा विद्या कांबळे, गटप्रवर्तक सुषमा पाटील, आशा वर्कर्स संघटना तासगाव तालुका अध्यक्ष चांदणी साळुंखे, प्राथमिक आरोग्य केंद्र येळावी डॉक्टर चौगुले व येळावी येथील ज्येष्ठ महिला व नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविकपर भाषणात निवेदिता सुनीता जाधव यांनी श्रीमंत मोटे यांचा परिचय करून देत त्यांच्या सामाजिक कार्याची संपूर्ण माहिती दिली. ॲडव्होकेट दीपक लाड, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, संतोष ढवळे, दत्तात्रय मानगुडे यांच्यासह आदी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. उपस्थित सर्वांनी श्रीमंत मोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर ते करीत असलेल्या उत्कृष्ट अशा सामाजिक कार्याच्या देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन सुनीता जाधव यांनी केलं, तर रुक्मिणी मोटे यांनी आभार मानले.
आज येळावी या गावामध्ये येळावी गावचे सुपुत्र श्रीमंत महादेव मोटे यांचा एक आगळ्या आणि वेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे. त्यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्तानं येळावी गावातील 51 ज्येष्ठ नागरिकांचा त्यांनी सत्कार केलेला आहे.
त्यांचा हा जो वाढदिवसाचा उपक्रम आहे तो उपक्रम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा साजरा केला जात आहे. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रम वाढत असताना, वृद्ध आईवडिलांना मुलं सांभाळत नसताना, दुसऱ्या बाजूला त्यांना सन्मान देण्याचं काम श्रीमंत मोटे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेलं आहे. श्रीमंत मोटे हे येळावी गावचे सुपुत्र असले तरी त्यांचं जे काम आहे, समाजसेवेचं काम त्यांचं जिल्हाभर पसरलेलं आहे. त्यांनी जी कामं केलेली आहेत, वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, त्यामुळेच त्यांना समाजभूषण हा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यामुळे आजचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस अत्यंत वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीनं साजरा झाला. त्याला उपस्थित राहण्याचं मला संधी मिळाली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा श्रीमंत मोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सामाजिक वातावरण जर बघितलं, आज वाढदिवसाचं जर स्वरूप बघितलं तर 5 फूट नेत्याच्या 50 फूट प्रतिमा लावून समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा बेकार विचार समाजामध्ये पसरवण्याचं काम प्रस्थापित व्यवस्थामध्ये चालू असताना आज येळावीमध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व श्रीमंत मोटे यांचा वाढदिवस अत्यंत चांगल्या विचारानं साजरा करण्यात आला. खरं तर 50पेक्षा जास्त माता भगिनींचा सन्मान या ठिकाणी साजरा झाला. तो खरं तर ऐतिहासिक क्षण आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष व त्यानिमित्तानं वृक्षारोपण असा सामाजिक संदेश देण्याचं काम श्रीमंत मोटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतोय. खरं तर हा वाढदिवस महाराष्ट्र आणि देशाच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानास्पद आहे. प्रत्येक गावागावामध्ये, शहराशहरामध्ये अशा पद्धतीचे वाढदिवस साजरे व्हावेत, आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो, हा संदेश या वाढदिवसाच्या निमित्तानं समस्त समाजाला श्रीमंत मोटे आणि त्यांच्या परिवाराने दिलेला आहे. कुंडल क्रांतीभूमीकडून श्रीमंत मोटे आणि त्यांच्या सर्व परिवारांना.